Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. वकील आपल्या दारी हा देशातील पहिला आणि आगळावेगळा कार्यक्रम आहे, असे गौरव उद्गार महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल सी.पी. राधाकृष्णन यांनी राजभवन मुंबई येथे गुरुवारी दिनांक 20 मार्च 2025 रोजी काढले. गरीब आणि गरजू लोकांना तसेच कैद्यांना मोफत कायदेशीर सल्ला देण्यासाठी दर्द से हमदर्द तक ट्रस्टने सुरू केलेल्या लीगल एड ऑन व्हील्स वकिली आपल्या दारी या उपक्रमाचा राजभवन मुंबई येथे माननीय राज्यपाल यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. या प्रसंगी ट्रस्टचे विश्वस्त ॲडव्होकेट प्रकाश साळसिंगीकर, ॲडव्होकेट सुनीता खंडागळे, ज्येष्ठ विधितज्ञ ॲडव्होकेट सतीश गोरडे यांनी ट्रस्टच्या वतीने राज्यपाल राधाकृष्णन यांना स्मृतिचिन्ह, शाल, पुष्पगुच्छ देऊन सन्मानित केलं. ॲडव्होकेट प्रकाश साळसिंगीकर यांनी लीगल एड ऑन व्हील्स अर्थातच वकील आपल्या दारी या प्रकल्पाची माहिती देताना दर्द से हमदर्द तक ट्रस्ट ही संस्था महाराष्ट्रातील सर्व कारागृहामधील अतिरिक्त प्रमाणात असलेल्या कैद्यांच्या गंभीर समस्येवर काम करताना तुरुंगामध्ये येणाऱ्याची देखील संख्या कमी व्हावी यासाठी या उपक्रमाच्या माध्यमातून समाजामध्ये लोकांपर्यंत पोहोचून जनजागृती करते व त्यांच्या समस्या या कोर्टापर्यंत जाण्यापासून थांबवते. तसेच अनेकांना त्यांच्या दारापर्यंत जाऊन कायदेशीर सहाय्यता पुरवते. तुरुंगातील प्रत्येक वर्ष खितपत पडलेल्या कैद्यांना मोफत कायदेशीर सहाय्य पुरवते. यासाठी विशेष वाहनांची तजवीज केली आहे, असेही त्यांनी नमूद केलं आहे. राज्यपाल राधाकृष्णन यांनी वकील आपल्या दारी यासाठी विशेष वाहनांची पाहणी केली. तसेच त्यासोबत असलेल्या कायदेविषयक प्रदर्शनाविषयी जाणून घेत विनामूल्य कायदेशीर सल्ला देणाऱ्या वकिलांशी संवाद साधला. यावेळी या उपक्रमाला शुभेच्छा देताना राज्यपाल पुढे म्हणाले की, अतिशय कौतुकास्पद असलेल्या हा उपक्रम प्रसारमाध्यमातून महाराष्ट्रातील सर्व गावखेड्यापर्यंत पोहोचला पाहिजे. तसेच या प्रकल्पाची व्याप्ती वाढली पाहिजे. भविष्यात दर्द से हमदर्द तक ट्रस्टच्या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायला निश्चितच आवडेल.
सामाजिक कार्यकर्ते रवींद्र संघवी, संस्थेच्या ॲडव्होकेट सायली गोरडे, ॲडव्होकेट गणेश नागरगोजे, ॲडव्होकेट नितीन हजारे व अन्य स्वयंसेवक उपस्थित होते. यावेळी ॲडव्होकेट विघ्नेश्वर सुब्रमण्यम यांनी पॉवर पॉईंट प्रेझेंटेशनद्वारे संस्थेचे कामकाज समजावून सांगितले, तर ॲडव्होकेट ओमकार पाटील, ॲडव्होकेट खोताराम सोलंकी यांनी उपस्थित असलेल्या सर्वांची ओळख करून दिली, अशी माहिती आमचे ज्येष्ठ पत्रकार प्रदीप गांधीलीकर यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.